मिरज तालुक्यातील आरग येथील यशवंत शिक्षण संस्थेचे मालती नेमिनाथ चौगले कन्याशाळा व उच्च माध्यमिक विद्यालय यांच्या वतीने शिक्षण सप्ताह चौथा दिवस सांस्कृतिक दिवस म्हणून मोठ्या उत्साहाने संपन्न. आरग, तालुका मिरज येथे मालती नेमिनाथ चौगले या कन्या शाळेमध्ये गुरुवार दिनांक 25 जुलै रोजी शिक्षण सप्ताहातील चौथा दिवस हा विद्यार्थ्यांच्या सुप्त सांस्कृतिक कलागुणांना वाव मिळवून देणारा दिन म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी प्रथम विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ कुंभार मॅडम व सर्व शिक्षक यांच्या शुभ हस्ते यशवंत शिक्षण संस्थेचे संस्थापक देशभक्त कैलासवासी RP अण्णा, स्वर्गीय मालती नेमिनाथ चौगले यांच्या प्रतिमेस पूजन करण्यात आले. तर उपस्थित सर्व विद्यार्थिनींनी गुरुजनांना गुरुदक्षिणा म्हणून विविध शैक्षणिक वस्तू दिल्या. तर अनेक गुणवंत विद्यार्थिनींनी विविध विषयावर वक्तृत्व व कथाकथन सादर केले. तसेच पारंपरिक वेशभूषा परिधान केलेल्या विद्यार्थ्यांनी लोकनृत्य, गोंधळगीत, लावणी नृत्य, गजनृत्य, कोळी नृत्य सादर केलं. तर कुमार उमेश कोळी, इयत्ता 11वी, समृद्धी खोत, सिद्धाली वडगावे यांनी विविध लोकनृत्य सादर केली. तर कार्तिकी तळंदगे हिने गायन सादर करून उपस्थितांची मने जिंकली. तर या कार्यक्रमात शालेय समिती सदस्य निकम सर यांनी भेट दिली. तर या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घेतलेल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचे कौतुक करताना ते म्हणाले, नाविन्यपूर्ण सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन आपल्या संस्कृतीचं जतन करणारे आपले विद्यालय आहे. तरी सुयोग्य संस्काराची शिदोरी नेहमी आपल्यासोबत असावी. तसेच सर्व उपस्थित शिक्षकांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तर अक्षरा चंद्रकांत बाबर, इयत्ता 10वी, या विद्यार्थिनीने आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे दोन लेखन खंड तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पाच भाषण खंड इत्यादी खंडग्रंथ विद्यालयास भेट दिले. तर ही भेट देऊन शालेय ग्रंथ संपदेत भर घातली. तरी नुकत्याच मंगळवारी 23 जुलै रोजी या विद्यालयात गुरुपौर्णिमा दिंडी व रिंगण सोहळा मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. तर या दिंडीच्या गोड आठवणी चिरंतन राहाव्यात यासाठी महेश बेकर्स आरग यांचे मालक महेश नननवरे, कुशल उद्योजक, यांच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांना पेढे वाटप करण्यात आले. तर या कार्यक्रमाचे निवेदन कुमारी अनुजा कुंभार व अदिती भोसले यांनी केलं. तर शेवटी आभार ऋतुजा कडोले यांनी मानले. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.